इतिहासातील काळा दिवस. ऐका, इतिहासाचा प्रत्येक शब्द शांत नसतो. काही शब्द तलवारीसारखे कापतात. 1 फेब्रुवारी, त्या दिवशी शत्रूंनी असं समजलं की सिंह जखडला गेला. पण त्यांना हे कळलंच नाही, हा सिंह गर्जना करणारा होता. छत्रपती संभाजी महाराज. आज कथा नाही, आज इशारा आहे. 1 फेब्रुवारी शत्रूंनी साजरा केलेला दिवस, पण महाराष्ट्राने ज्याला शौर्याचं शिखर बनवलं. कारण या दिवशी संभाजीराजे झुकले नाहीत, त्यांनी इतिहास उभा केला. 1 फेब्रुवारी 1689 छत्रपती संभाजीराजांना संगमेश्वर येथे मोगलांकडनं छापा घालून कैद करण्यात आलं. 1 फेब्रुवारी 1689 या दिवशी शेख निजामानं संगमेश्वर येथे अचानक छापा टाकला. सकाळची वेळ होती, 9चा सुमार होता. एका फाटक्या गरिबाची अर्जी ऐकण्यात संभाजीराजे मग्न होते. तितक्यात कोणाच्या तरी पोटात भाल्याचे पाते घुसावे आणि त्याने किंचाळत टाहो फोडावा अशा दूरवरून आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. राजे, राजे, घात झाला, घात झाला. त्या आवाजाबरोबर शंभूराजांचे मन चरकले. सर्वत्र गोंधळ उडाला. त्यात छत्रपती संभाजीराजे व कवी कलश हे दोघे जण कैद झाले. त्यावेळेस औरंगजेबाचा मुक्काम अकलूजला होता. त्यानं तेथून हुकूम फरमावला की कैद्यांना पेडगाव येथील बहादूरगडाच्या छावणीत आणण्यात यावे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा धसका जेवढी भीती मुघल सम्राट औरंगजेब आणि त्याच्या सरदारांनी घेतली होती, तेवढाच धसका अगर भीती छत्रपती संभाजी महाराजांचीही औरंगजेब व त्यांच्या पराक्रमी म्हणवल्या जाणाऱ्या सेनापती व सरदारांनीही घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य आपण चुटकीसरशी सहजपणे जिंकतो असे मुघल सम्राट औरंगजेबाला वाटत होते. त्यासाठी इसवी सन 1682मध्ये मोठ्या इच्छेनं 7 लाखाची फौज घेऊन तो महाराष्ट्रात आला होता. या लढ्यात त्यानं आपले तीनही मुलगे शहाजादा मुअज्जम, शहाजादा आझम, सुलताना कामबख्श नातू तसेच अनेक अनुभवी मातब्बर सरदार उतरवले होते. त्यावेळी केवळ 50,000चं सैन्यबळ असतानाही छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या हिमतीने मुघलांच्या त्या आक्रमणाशी झुंज दिली ती अतुलनीय अशीच होती. छत्रपती संभाजीराजांना पराभूत करून हिंदवी स्वराज्य काबीज करण्याची योजना आखण्यासाठी औरंगजेबानं शाही दरबार बोलावला होता. त्या दरबारात औरंगजेबानं आपल्या प्रमुख सरदारांकडे छत्रपती संभाजीराजांच्या विरोधात लढण्याची मोहीम त्या सरदारांकडनं कुणीतरी स्वीकारावी यासाठी प्रस्ताव ठेवला.
परंतु महापराक्रमी छत्रपती संभाजीराजांच्या विरोधात लढण्याच्या मोहिमेचे नेतृत्व करायला औरंगजेबांच्या त्या शाही दरबारातील कोणीही सरदार पुढे आला नाही. त्यावेळी संताप अनावर झाल्यानं औरंगजेबानं आपल्या डोक्यावरचं किमॉश म्हणजेच पगडी काढून फेकून दिलं आणि संभाला पकडल्याशिवाय डोक्यावर किमॉश चढवणार नाही अशी प्रतिज्ञा केली. 8 वर्ष 8 महिने छत्रपती संभाजीराजे कायम रणांगणावरती मुघलांच्या सैन्याशी लढत होते. एवढा अद्भुत पराक्रम त्यांच्या अंगी होता. त्या काळात 7 वर्ष औरंगजेब आपल्या दरबारात डोक्यावरती किमॉश न घालता बोडका होऊन बसत असे. त्या कारणाने त्याच्या मनातील छत्रपती संभाजीराजाबद्दलचा द्वेष खदखदत होता. इसवी सन 1689च्या सुरुवातीला छत्रपती संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 रोजी बैठक संपवून छत्रपती संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत होते. मराठ्यात आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूंचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. धर्मवीर संभाजी महाराजांना कोकणातील संगमेश्वर येथे घनघोर युद्ध करताना कैद केल्यानंतर कराड, दहिवडी, फलटण, बारामती, करकुंभ, दौंड मार्गे पेडगाव, तालुका श्रीगोंदा येथील किल्ल्यावरती आणले गेले. त्याच दरम्यान औरंगजेबाची छावणीही अकलूजवरून ती किल्ल्याजवळील खंडोबाच्या माळावर सरस्वती नदीकाठी उभारण्यात आली. या छावणीत सुमारे 8 लाख सैनिक व जनावरे असा लवाजमा संगती होता. औरंगजेबाला ही खबर देण्यात आली, हुजूर संभा कैद हो गया. मात्र प्रथम औरंगजेब भडकला आणि आल्या हेराला औरंगजेब म्हणाला, क्या बकते हो, पिके तो नहीं आए, संभा गिरफ्तार हो गया. हाँ हुजूर, संगमरवरी मुकर्रब खान ने दस्त कर लिया उन्हें. त्याच क्षणी औरंगजेबानं फरमान सोडलं, लाया जाय उसे शानो शौकत से. त्याला पौलादी साखलदंडांनी जखडवा, उंटाला बांधा, विदूषकी झबली घाला, घुंगरं असलेली टोपी अडकवा त्याच्या डोक्यात आणि वाजत गाजत धिंड काढा त्याची. समजू द्या या महाराष्ट्राला की औरंगजेबानं कैद केले संभाजीला. त्यावेळी मोगलांनी लाखो सैनिकांच्या बंदोबस्तात राजांची धिंड काढली. त्यांना शारीरिक आणि मानसिक यातना दिल्या. विदूषकाचा पोशाख घालून लाकडी सापळ्यात हातपाय अडकवण्यात आले.
दोघांच्याही डोक्यावरती एखाद्या अट्टल गुन्हेगारांना बांधाव्यात अशा इराणी लाकडी टोप्या बसवण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे तख्तेकुलाह म्हणजे लाकडी फळ्यांचा खोडा मानेवर ठेवून त्याला दोन्ही हात बांधलेले होते. 15 फेब्रुवारी 1689 या दिवशी औरंगजेबाबरोबर राजांची दृष्टीभेट पेडगावच्या किल्ल्यात झाली. काफिरांचा राजा सापडला म्हणून औरंगजेबाने नमाज पढून अल्लाचे आभार मानून अत्यानंद व्यक्त केला. त्यावेळी छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबाचा वजीर इरवलास खान यानं शरण येण्याचे आवाहन केले. संतप्त संभाजीराजांनी औरंगजेबाला मुजरा करण्यास नकार दिला. आपल्या वडिलांनी निर्माण केलेली स्वाभिमानाची महान परंपरा त्यांनी जपली. यानंतर 2 दिवसातच औरंगजेबाच्या अनेक सरदारांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना मुसलमान झाल्यास जीवदान मिळेल असे सांगण्यात आले. परंतु स्वाभिमानी संभाजीराजांनी या मुसलमान सरदारांचा सतत अपमान केला. शेवटी औरंग्याने त्यांचे डोळे फोडले, जीभ छाटली, तरीही राजांना मृत्यू स्पर्श करू शकला नाही. दुष्ट मोगल सरदारांनी त्यांना प्रचंड यातना दिल्या. 11 मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजीराजांची हत्या करण्यात आली. भाल्याला त्यांचे मस्तक टोचून मोगलांनी त्यांची धिंड काढली. अशा प्रकारे 1 फेब्रुवारी ते 11 मार्च असे 39 दिवस यमयातना सहन करून संभाजीराजांनी हिंदुत्वाचे तेज वाढवले. धर्मासाठी बलिदान करणारा हा राजा इतिहासात अमर झाला. औरंगजेब मात्र राजधर्म पायदळी तुडवणारा इतिहासाच्या दरबारातील गुन्हेगार ठरला. संभाजीराजांच्या या बलिदानामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि पापी औरंग्याबरोबर मराठ्यांचा निर्णायक संघर्ष सुरू झाला. गवताला भाले फुटले आणि घराघरांचे किल्ले झाले. घराघरातील माता भगिनी आपल्या मर्दांना राजाच्या हत्येचा सूड घ्यायला सांगू लागल्या, असे त्या काळाचे सार्थ वर्णन आहे. संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठ्यांचा स्वाभिमान पुन्हा जागा झाला. ही 300 वर्षापूर्वीच्या राष्ट्र जीवनातील अतिशय महत्त्वाची बाब ठरली. यामुळे इतिहासाला कलाटणी मिळाली. जनतेच्या पाठिंब्यामुळे मराठ्यांचे सैन्य वाढत गेले. अखेर महाराष्ट्रातच 27 वर्षांच्या निष्फळ युद्धानंतर औरंगजेबाचा अंत झाला आणि मोगलांच्या सत्तेला उतरती कळा लागून हिंदूंच्या शक्तिशाली साम्राज्याचा उदय झाला. 27 वर्ष औरंगजेबाच्या पाशवी आक्रमणाविरुद्ध मराठ्यांनी केलेल्या संघर्षात हंबीरराव, संताजी, धनाजी असे अनेक युद्धनेते होते. परंतु या लढ्याला कलाटणी मिळाली ती संभाजी राजांच्या बलिदानातून झालेल्या जागृतीमुळेच. संभाजी महाराजांचे चरित्र एका व्यक्तीशिवाय पूर्णच होऊ शकत नाही आणि ती व्यक्ती म्हणजे कवी कलश. खरे तर कवी कलशांना बखरकारांनी खूपच बदनाम केलेले दिसते.
शिवाजी राजांच्या अभिषेकासाठी महाराष्ट्रातील एकही भट ब्राह्मण पौरोहित्य करण्यास तयार झाले नाही. तेव्हा राजांनी काशीवरनं गागाभट्टांना आणून राज्याभिषेक पार पाडला. साहजिकच उत्तरेतील ब्राह्मणांबद्दल महाराष्ट्रातील ब्राह्मणांना राग होता व पुढे त्यांनी तो वेळोवेळी व्यक्त करत कवी कलशाचे बलिदान अडगळीत टाकून त्यांना बदनाम करण्याची मोहीम सातत्यानं चालूच ठेवली. संभाजीराजांनी औरंगजेबाशी होणाऱ्या अखेरच्या लढाईची योजना बनवण्यासाठी संगमेश्वर येथे जी निवडक लोकांची बैठक घेतली त्यात कवी कलशही जातीने हजर झाले होते. संभाजीराजांबरोबर लढता लढता तेही कैद झाले होते. संभाजीराजांवरती जो अमानुष प्रयोग केला जायचा त्याची रंगीत तालीम औरंग्या कवी कलशांवरती करायचा, जेणेकरून कवी कलशांचे हाल पाहून संभाजीराजे गहिवरून शरण येतील. परंतु जिवलग मित्राला वेगळे करून पाहिले, आमिषे दाखवली व शेवटी अनेक अन्वित अत्याचार केले गेले. प्रसंगी जीव दिला, परंतु कवी कलशांनी महाराष्ट्राशी व स्वराज्याशी व संभाजीराजांशी इमान राखत आपल्या देहाचे बलिदान याच महाराष्ट्राच्या भूमीवरती संभाजीराजांच्या अगोदर दिले. संभाजीराजांबरोबर एवढ्या हाल अपेष्टा भोगणारा, प्रत्यक्ष मृत्यूलाही सामोरे जाणाऱ्या कवी कलशांचा हा महाराष्ट्र नेहमीच ऋणी राहील. 1 फेब्रुवारीला संभाजी महाराजांना बेड्या घातल्या गेल्या, पण इतिहासाने पाहिलं बेड्या शरीराला होत्या, स्वराज्याच्या आत्म्याला नाही. म्हणूनच संभाजी राजा अटकेत गेले नाहीत, ते अजरामर झाले. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.